जिद्द, कष्ट आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत या सगळ्या गोष्टींमुळे प्रतिकूल परिस्थितीवर मात करत अशक्यही शक्य करता येतं याचा प्रत्यय डोंबिवलीत आलाय. डोंबिवलीत एका भाजी विक्रेत्या महिलेचा मुलगा सीए झालाय. सीए झाल्यावर या मुलाने त्याच्या भाजी विक्रेत्या आईला मारलेली मिठी आणि त्या माऊलीच्या डोळ्यातून निघालेले आनंदाश्रू या सर्व घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर योगेशवर अभिनंदनाचा वर्षाव होत असून ज्या ठिकाणी योगेशची आई भाजी विकते त्या ठिकाणी सुद्धा त्याचं अभिनंदन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी होतीये. सार्वजनिक मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा या संदर्भात व्हिडिओ ट्विट केलाय.
मी असा स्वप्नात पण नव्हता बघला की माझा पोरगा एवढा मोठा होईल आणि माझ्या हातातून एवढा प्रकरण घडल. मी एक साधी सामान्य बाई आहे, माझ्याजवळ काहीच नाही, मी गरीब आहे.
आज अभिनंदन करायला सगळेजण येत आहेत.
आज अभिनंदन करायला येताना तर मला आनंद होतो का आज माझा पोरगा सीए झाला म्हणून मला एवढी लोक अभिनंदन करतात, नाही तर मला कोणी विचारलं असता.
तुम्ही पण बघितलं.
कुटुंब सांभाळलं आणि सगळ्यांचा मी सगळ्यांचा जिथच्या तिथं केला, मुलीचा लग्न केला या भाजीच्या धंद्यावर, मुलाचा लग्न केला मी. आज एवढा पोऱ्याला सीए बनवला, अजून 4 नातवंडा पण मी माझ्या कष्टानं शिकवतो मी.
तुम्ही आज
23 वर्षे झाली भाजीचा व्यवसाय करता मी. एक दिवशी घरात ना राहीत. माझी माणसं मला रागाने बोलतात, माझ्या माहेरची माणसं, आता तरी सुनबाई आले, आता तरी एक दिवसाला वस्तीला ये. मी बोललो नको, माझ्या पोरांना कोणाचा आसरा नाही हो, मी गेली तर माझी पोरा जेवत नाही, माझी वाट बघत राहतात.
200 रुपये घेऊन तुम्ही
200 रुपये दुसऱ्यांच्या जवळच्या घेऊन मी नाही भाजीचा धंदा उभा केला. आज एवढा मोठा मला राहायला घर नव्हता, एवढा मोठा घर बांधला मी, एवढा मोठा पोराला शिक्षण दिला, 2 मुलांची लग्न केली.
तुमच्या मुलांनी आज तुम्हाला साडी गिफ्ट केली.
साडी गिफ्ट दिली मला आज मुलांनी, साडी गिफ्ट.
जर्नी जर बघायला गेले तर खूप मोठी म्हणजे होती, कारण की मराठी मीडियममधून इंग्लिशमध्ये कन्वर्ट होणं हीच पहिली गोष्ट म्हणजे डिफिकल्ट वाटत होती. आणि ते पण ओव्हरकम करताना सीएसारखा करिअर चूज करणं हे म्हणजे एक खूप लांबची गोष्ट, म्हणजे आपल्या स्वप्नापलीकडची होती. पण तेही सुद्धा जिद्दीने म्हणजे ती गोष्ट केली.
आज तुझ्या
पहिला गिफ्ट तर मी म्हणजे आईला दिलेलं, मला तेच वाटतं की सीए झालं हा पहिला त्यांना गिफ्ट आहे, कारण की माझ्यापेक्षा त्यांना आतुरता होती. प्रत्येक एक्झाम ज्या वेळेला देत होती, लिटरली माझ्यासोबत स्टडीसुद्धा त्यांनी केलेली, न लिहिता न वाचता, ही सुद्धा गोष्ट त्यांची झालेली आहे म्हणजे. तर ती गोष्ट प्राऊड मोमेंट आहे की पहिला तर गिफ्ट तोच आहे त्यांच्यासाठी. आणि दुसरं साडी, की माझी सुद्धा इच्छा होती की कधी मी सीए होतो त्या याच्यात येऊन आईला काहीतरी देईल.
आई तुझी
म्हणजे 10वी पास झाल्यानंतर प्रत्येकजण इकडनं जा, आता मी जिथे आई भाजी विकते तर तिथनं प्रत्येकजण शिक्षणासाठी सपोर्टिव्हच होता. प्रत्येकजण प्रोत्साहित करत होता की ज्या वेळेला कॉलेजला मला ॲडमिशनसुद्धा मिळत नव्हतं त्यावेळेला काही यांनी मदतसुद्धा केली की ॲडमिशन मिळावं म्हणून. तर प्रगती कॉलेजमध्ये ॲडमिशनसुद्धा झालं. आणि तिथेच काही मित्र भेटले, म्हणजे वेगवेगळ्या जातीचेच होते ते, तर त्यांनी कुठेतरी माहिती दिली की सीए वगैरे मी करणार आहे, तर तू पण करणार आहेस का? तर त्यावेळेला थोडंफार होतं की आपण मराठी मीडियममधून आलो आहे तर कसं करणार, ह्या शंका कुशंका मनामध्ये म्हणजे चाललेल्याच होत्या. तर त्यावेळेला त्यांनी तर म्हणजे 12वीनंतर जॉईन केलं, बट माझं थोडं तिथेच म्हणजे ड्रॉप झालं फायनान्शियल कंडिशन नसल्यामुळे. पण ज्या वेळेला ग्रॅज्युएशननंतर थोडंसं स्टेबल झालं किंवा थोडंसं फायनान्शियल ठीक वाटलं, तर त्यावेळेला मग ग्रॅज्युएशननंतर तो प्रवास सुरू करण्याचा म्हणजे प्रयत्न केला मी.
नक्कीच या ठिकाणी
सुद्धा माहिती नाही की झालं की नाही झालं, कारण की सगळ्याकडून मला कॉल्स येतात, सगळ्याकडून मला जो इन्स्टा ID वगैरे टॅग झालेला तर त्याच्यावर मेसेज वगैरे येतात आणि मोबाईल नंबर वगैरे मागतात. तर ही गोष्ट मला सुद्धा माहिती नव्हती. ज्यावेळेला जुन्या ऑफिसमधले काही स्टाफ होते त्यांनी कॉन्टॅक्ट केला, जे मित्र होते त्यांनी कॉन्टॅक्ट केला किंवा मित्राच्या मित्रांकडून रिलेटिव्सने ही गोष्ट होते. म्हणजे मला वाटलं की आपल्या एरियामध्येच तो व्हिडिओ व्हायरल होतो. पण जेव्हा रवींद्र चव्हाणांचा ट्विट बघितला, ICAIच्या प्रेसिडेंटने सुद्धा त्याच्यावर ट्विट केलेलं बघितलं, तर म्हणजे आपण झालं आहे काहीतरी केल्यासारखं प्राऊड मुमेंट मिळाली त्यावेळेला.
नक्कीच.
म्हणजे फिरायचे, देवदर्शन वगैरे करायचं, तर हा पहिलं स्वप्न मला आईचं पूर्ण करायचं आहे. मग त्याच्यानंतर त्यांना जी लाईफ पाहिजे होती तर ते होपसो मी देईल पुढे याच्यावर.